आपण पाहतोय की घडीला या ठिकाणी मोठं यश मिळालेलं आहे आणि या यशनंतर स्वतः आमदार विजयसिंह पंडित या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांची पहिली प्रतिक्रिया काय असणार आहे आपण हे जाणून घेणार आहोत. विजयराजे आपल्या सोबत आहेत. राजे, खूप मोठं यश संपादन केले, काय प्रतिक्रिया?
काय आहे, हे यश जे काय आहे, हा विजय जो काही आहे, मी एक अहंकाराच्या विरोधात की आमच्याशिवाय कुणी इथं असू शकत नाही अशा पद्धतीच्या आविर्भावामध्ये राहणारे या ठिकाणचे तथाकथित जे काही आहे नेते स्वतःला समजत होते आणि स्वतः स्वतःची टिऱ्या बडून घेत होते, त्यांच्या विरोधात जनशक्तीचा हा विजय आहे. मी हा बीडकरांना हा विजय समर्पित अर्पित त्या ठिकाणी करतो.
विकास होईल, विकास होईल आता?
संपूर्ण विकास होईल. आम्ही पहिल्या दिवशीपासून सांगतोय, आजही मी सांगतोय की अजितदादांचा चेहरा जो आश्वासक आहे तो चेहरा समोर ठेवून आम्ही बीडकरांना एक आव्हान केलं होतं, विनंती केली होती आणि ती बीडकरांनी मान्य केली. आव्हानाला प्रतिसाद दिलाय, भरभरून असा प्रतिसाद दिलाय आणि सगळे एक्झिट पोल जे काय आहे ते फोल ठरलेले आहे.
विजय अपेक्षित होता.
100% आम्ही याच्याबाबत पूर्णपणे कॉन्फिडंट होतो.
धन्यवाद. पुढील वाटचाल.
अभिनंदन.
धन्यवाद. आमदार विजयसिंह पंडित हे स्वतः या ठिकाणी आलेले आहेत आणि या ठिकाणी जे काही विजयी उमेदवार आहेत त्यांना ते या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी स्वतः उपस्थित झालेले आहेत.